सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो भरती होणार का? तर भरती ही सातत्याने होणारी बाब आहेच. ओके, आता बघा तुम्ही सध्या हायकोर्टाची आहे, बरोबर? हायकोर्टाची आहे की नाही? तब्बल दोन हजार जागा आहेत त्या, आपल्याला एकच जागा लागते. लिपिक आहे, शिपाई आहे. आता ठीक आहे, प्रत्येकाचे स्वप्न वेगवेगळे आहेत, प्रत्येकाला कुठे कोणती पोस्ट पाहिजे तो पण एक वेगळा भाग आहे, परंतु भरतीही होत असते. आणि सरळ सेवेमध्ये एकाच दगडात कितीतरी पक्षी मारता येतात, एका दगडात दोन तीन नाही, कितीतरी मारता येतात, कारण सगळीकडे अभ्यासक्रम हा सारखाच आहे, चार विषय, बाकी काही नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तलाठी, ग्रामसेवक ह्याच्यानंतर जास्त आवडीचा जो विषय असतो नगर परिषद प्रशासन संचालनालय भरतीचा, त्या संदर्भाचं जे जी आर आहे ते नऊ जानेवारीचं आहे दोन हजार सव्वीसला. म्हणजे मी सकाळी आता रात सकाळचे सात ओके सकाळचे सात वाजता व्हिडिओ बनवतोय, तर त्या अनुषंगानं बघा हा पत्र आहे कालचं सायंकाळी आलेलं आहे. परीक्षा कोण घेणार आहे आणि काय सूचना आल्या आहेत ते पाहूया आणि सविस्तर पाहूया. तुमचं काम काय आहे? अभ्यास करणं हे तुमचं कर्तव्यच आहे. ओके, आता बाकी इतर गोष्टी त्या सोडून द्या. ही प्रत कोणासाठी दिलेलं आहे? विभागीय सहआयुक्त नगरपालिका प्रशासन शाखा आणि जिल्हा सहआयुक्त नगरपालिका प्रशासन शाखा जिल्हाधिकारी कार्यालय ह्या दोघांना पाठवलेलं आहे. काय पाठवलेलं आहे की राज्यातील nagar parishad bharti, नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पद भरती प्रक्रियेबाबत नगर परिषदेमधील असलेले पोस्ट या चांगल्या असतात. अर्थात तुम्हाला काम कसं आहे आवडतं त्यावर डिपेंड आहे पोस्ट घ्यायची. ओके, बरं, संदर्भ काय आहे? सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक बाराशे बावीस, हे ठीक आहे, चार मे दोन हजार बावीसचा एक शासन निर्णय आहे. वित्त विभागाचा शासन निर्णय एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसचा आहे. सामान्य प्रशासन विभाग एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसचा आहे. तुम्हाला काही जी आर बघायचं तर इथं बघा, ठीक आहे. आपल्याला मुद्दा जिथे यायचा ते बघू. पदभरती आता आणि हे एकोणतीस, ठीक आहे. ह्याचा ह्याचा काही संदर्भ घेऊ नका, संदर्भ तुम्हाला सांगतोय. हे जा जी आर बघा, तुम्हाला काय स सखोल अभ्यास करायचा झाला तर. आता पुढे बघा, मी लेटर व्यवस्थित वाचून दाखवतो आणि परीक्षा कशी होणार आहे, कोण घेणार आहे आणि हे पत्र का आलेलं आहे. ओके, पत्र व्यवस्थित वाचलं तरच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. महाराष्ट्र शासनातर्फे दीडशे दिवसांचा, अर्थात हा दीडशे दिवसांचा कालावधी जो होता तो सहा मे दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस जो उलटून गेलेला आहे, कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमांतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबविण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील सर्व शास प्रशासकीय विभागातील आस्थापनेवर एकूण पंच्याहत्तर हजार, किती पंच्याहत्तर हजार जागा, ओके, पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक आता हा चार मे दोन हजार बावीसनुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित नॉन गॅजेटेड हा गट क व गट ड संवर्गातील निम नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे. ओके, समिती स्थापन केलेली आहे अगोदरच. आता वित्त विभागाचा जो शासन निर्णय आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीसनुसार पदभरतीसाठी शिथिलता लागू करण्यात आली असून सरळ सेवा पदभरती प्रक्रिया पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण करायची आहे असे नमूद केलेले आहे त्यावेळेस. ओके, तसेच सामान्य प्रशासन विभाग हा शासन निर्णय क्रमांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार भूत पूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट क जे अराजपत्रित आहेत, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशन कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी शासनाने स्पर्धा परीक्षा कोणामार्फत होईल? इथं मुद्दा आलाय टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस लिमिटेड अर्थात टी सी एस आणि I B P S Institute of Banking Special Personnel Selection या कंपनीची निवड केलेली आहे. वरील उक्त शासन निर्णयावरील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर वरील दोन्ही कंपन्यांपैकी एक कंपनीची निवड करण्या करावी नमूद करण्यात आले आहे. म्हणजे जर परीक्षा घ्यायची असेल तर एक तर टी सी एस कंपनी निवडा, नाहीतर दुसरी I B P S निवडा. ओके, हे दोन मुद्दे आहेत. त्यानंतर वरील पत्र जे काय संदर्भान्वये सरळ सेवेद्वारे गट क गट ड च्या विविध संवर्गातील स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबविण्याबाबत सूचना देण्यात आल्या असून सरळ सेवा पदभरतीबाबत रूपरेषा वेळापत्रक ठरवून देण्यात आली आहे. याबाबत संचालनालय स्तरावरून दृकश्राव्य प्रणालीद्वारे वारंवार आढावा घेऊन भरती प्रक्रिया राबविण्याबाबत सूचना मार्गदर्शन करण्यात आले आहे. परंतु आपल्या कार्यालयाकडून सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबविण्याबाबत शासनाकडून निवडण्यात आलेल्या कंपनी सामंजस्य करण्यात करार जो आहे करण्यात आलेला नाही व जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. नगर परिषद जाहिरातच आलेली नाही, बरोबरच आहे. ह्या लेटरनुसार हे संचालनालयात दिसलेलं आहे. सबब संदर्भ क्रमांक पाचच्या पत्राद्वारे सदर कार्यक्रमांतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबविण्यात येत आहे. त्यामुळे प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण स्वतः जातीने लक्ष देऊन नगर परिषदा नगरपंचायतील गट क गट ड च्या स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबविण्याबाबत सरळ सेवेने भरावयाच्या पदसंख्या निश्चित करून घेऊन तसेच प्रचलित शासन धोरणानुसार विहित पद्धतीने मागासवर्गीय कक्षाकडून आरक्षण निश्चित करण्याबाबत संबंधित नगर परिषद नगरपंचायती यांना कारवाई करण्यात अपेक्षित आहे. यांना आता सूचना दिलेली आहे नगर परिषद आणि नगरपंचायतींना, वर उक्त दोन्ही कंपन्यापैकी एका कंपनीची निवड करावी, म्हणजे टी सी एस किंवा I B P एसची निवड होणार. ओके, त्यांच्या सामंजस्य करार तात्काळ करून कार्यक्रम रूपरेषा वेळापत्रक तयार करून जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे. बघा, तुम्हाला त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. आता बघा, हे आजचं लेटेस्ट पत्र आहे, परंतु त्या अनुषंगाने कारवाईचा अनुपालन अहवाल संचालनास अद्याप प्राप्त झालेला नाही. याबाबत सहआयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली किती तारखेला? बारा जानेवारी. किती तारखेला, किती वाजता? दुपारी तीन वाजता आढावा बैठक व्ही सी होणार आहे, व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित करण्यात आहे. सदर बैठकीस आवश्यक माहितीसह उपस्थित राहावे, व्यक्तीसह उपस्थित राहावे. मला एक सांगायचं आहे की या परीक्षेअंतर्गत आता जरी दोन हजार सव्वीसला जाहिरात आली तर या प पत्राचा अर्थ होणार आहे, या पत्राचा अर्थ होणार आहे नगर परिषद परीक्षा ही टी सी एस किंवा I B P S मार्फत होणार आहे. उल्लेख काय आहे एक सांगतो मी, एकतीस डिसेंबरच्या नंतर दोन हजार पंचवीसच्या नंतरच्या परीक्षा ह्या एम पी सीकडे जाणार आहेत, होत जाणार आहेत. परंतु ज्या करारामध्ये काही असेल ना की तिथपर्यंत आहेत किंवा ह्या जागा रिक्त होत्या काय असेल ते त्यांचं करार आपल्याला कळत नाही, टर्म अँड कंडिशन. त्याच्यामुळं ही कदाचित मला तरी असं वाटतं की दोन हजार सव्वीस मधील काही जाहिराती या टी सी एस आणि I B P S मार्फतच होतील असा अंदाज आहे. ओके, एम पी सीकडे गेल्यानंतर ही सोन्याहून पिवळी गोष्ट आहे आणि झाली तर सगळ्यात सर्वोत्तम बाब. परंतु तुम्ही तुमच्या तयारीत राहा. पत्रानुसार सरळ स्पष्ट आहे, या दोघांकडे परीक्षा जायचे चान्सेस खूप आहेत. बघा, टी सी एस मार्फत परीक्षा होणार आहे. I B P एसची क्वेश्चन पेपर अवेलेबल होत नाही, टी सी एसची मिळते. ओके, तर एकसष्ट रुपयेमध्ये विश्लेषण नाही, परंतु झालेल्या प्रश्नपत्रिका या टायमरनुसार किंवा without timer, group group timer म्हणता ना, ते ग्रुप टायमरनुसार झालेले असतील त्या आपण TURNING POINTS ॲपवर अपलोड केलेले आहेत. ओके, नव्याण्णव रुपये, एकसष्ट रुपये ते नव्याण्णव रुपयेपर्यंत त्याची फी आहे, जास्त नाही. ह्या सोडवल्या तरी दोनशे प्लस प्रश्नपत्रिका आहेत. चला बघा, एवढी नगर परिषदेच्या संदर्भात माहिती अपडेट दिली आहे. बाकीच्या ज्या येतील ते तुम्हाला सांगतो मी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.